शंभर किलोमीटर अंतरावर होतं. गावातल्या आजोळच्या जुन्या वाड्यात रात्र काढायची कल्पनाच रोमांचक वाटत होती. आमच्या वाड्याचा इतिहास जुना आणि गूढ होता. आजी सांगायची की त्या वाड्यात कधीकधी विचित्र गोष्टी घडायच्या. लहानपणी कधीकधी छतावर पावलांचे आवाज यायचे, तर कधी वाऱ्याने दारं आपटायची. पण मी कधी त्या गोष्टी गंभीरपणे घेतल्या नाहीत. गावात पोहोचल्यावर वाडा तसाच होता, जुना, मोठा आणि गूढ. गावातल्या लोकांनी मला वाड्यात एकटं राहायला जाऊ नकोस असं सांगितलं, पण मी त्यांचं बोलणं एवढं मनावर घेतलं नाही. मला या गोष्टींवर विश्वास नव्हता. पहिल्या रात्री वाड्याचा माहोल वेगळाच जाणवला. तिथलं वातावरण जेवढं शांत होतं, तेवढंच भयानकही वाटत होतं. बाहेर सोसाट्याचा वारा वाहत होता.